Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
अभिमानास्पद बातमी. मालवणी कॉमेंट्रीला ज्यांनी ग्लॅमर मिळवून दिलं ते प्रसिद्ध मालवणी कॉमेंट्रेटर आणि सिंधुदुर्गचे सुपुत्र बादल चौधरी यांची I P एलच्या स्टुडिओ ऑडिशनसाठी निवड झाली होती. अशी निवड होणारे ते सिंधुदुर्गातील एकमेव कॉमेंट्रेटर. जगातील या मोठ्या फ्रँचायझी लीगसाठी मालवणी भाषेची, मालवणी माणसाची दखल घेतली गेली. हा क्षण कोकणवासियांसाठी अभिमानानं ऊर भरून येणार आहे.
गोविंदाच्या नावाचा लागला कलाम. चौकार षटकारांची आतषबाजी करणारो गोविंद षटकार मारण्याच्या नादात तंबूच्या दिशेन मालवणी भाषेत करूक गेलो नरकासूर आणि तयार झालो संकासूर. संख्येवर दुसरो खेळाडू मैदानावर फक्त हजेरी लावून परतताना सोमा गेलो आणि पाठपुरावा करून इलो या मालवणी म्हणीची आठवण करून देणारे सलग दोन बॅटर याच धावसंख्येवर माघारी परतले.
मालवणी कॉमेंट्री आणि बादल चौधरी असं आता समीकरण झालंय. मालवणी म्हणी, वाक्प्रचार यांचा वापर करत ते आपल्या हटके स्टाईलनं कॉमेंट्री करत मन जिंकतात. मालवणी कॉमेंट्रीला ग्लॅमर मिळवून देण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. स्थानिक पातळीपासून ते मोठमोठ्या स्पर्धा त्यांच्या कॉमेंट्रीशिवाय पूर्ण होत नाही. इतकंच नाही तर आशिया खंडातील सगळ्यात मोठी सुप्रीमो ट्रॉफीची कॉमेंट्री करण्याची संधी त्यांना सलग दोन वर्ष मिळाली आहे.
इंग्लिशमध्ये W I D E wide म्हटला जाता. मालवणीत बघता भजी मागता वडे, समुद्रात मासो आणि तडीक मॉल. ओव्हरीतले रवलेले सगळे फटके.
आज या माध्यमातून त्यांनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. सिंधुदुर्गासह गोवा, मुंबई इथं त्यांचा मोठा चाहता वर्ग आहे. याचीच दखल जगातील सगळ्यात मोठी फ्रँचायझी लीग असलेल्या I P एलनं घेतली आहे. I P एलच्या स्टुडिओ ऑडिशनसाठी त्यांची निवड झाली. सिंधुदुर्गामधून निवड होणारे ते एकमेव आहेत.
नमस्कार, देवभरा करो गाववाल्यानो. कोकणसाद चॅनलचे मनपूर्वक आभार आहेत की त्यांनी या चॅनलच्या वतीने माझं अभिनंदन केलं आणि मला बोलण्याची संधी दिली. पुन्हा एकदा सर्वांच्या माहितीसाठी सांगतोय की संपूर्ण जगातील सर्वात मोठी franchise league I P L यावर्षी ती टाटा I P L या नावाने आपल्याला पाहायला मिळेल. तर अशा स्पर्धेत समालोचनासाठी महाराष्ट्रातून मराठी भाषेसाठी काही समालोचकांची ऑनलाईन ऑडिशन घेतली होती आणि त्यामधून माझ्या माहितीप्रमाणे फक्त एकाच कॉमेंटेटरला स्टुडिओ ऑडिशनसाठी मुंबईमध्ये बोलावलं होतं आणि मी मुंबईमध्ये जाऊन मराठी मालवणी, मराठी मालवणी अशा वेगवेगळ्या प्रकारे ऑडिशन दिली.
निवड होईल की नाही हे मला माहिती नाही आहे. या पर्वात सात एप्रिलपर्यंत कॉमेंटेटर पॅनलच्या नावाची घोषणा झाली आहे, त्यामध्ये माझ्या नावाचं नाव समावेश नाही आहे. पुढच्या स्लॉटसाठी माझं नाव येईल किंवा न येईल सुद्धा, पण तरीसुद्धा एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर स्टुडिओ ऑडिशनसाठी मराठी आणि मालवणी भाषिक कॉमेंटेटरची निवड होणं किंवा त्याला बोलवणं हा सुद्धा मालवणी भाषेचा एक मोठा बहुमान आहे. आणि त्यामुळे इथपर्यंत मालवणी भाषा नेण्यासाठी ज्याने ज्याने मला सहकार्य केलं आहे ते माझे सगळे मित्रमंडळी, माझे घरचे मंडळी, माझे नातेवाईक, माझ्या सगळ्या स्पर्धांचे ज्यांनी मला मालवणी भाषेसाठी संधी दिली या सगळ्या स्पर्धांचे आयोजक, प्रायोजक, त्याचप्रमाणे सर्व क्रिकेटर मंडळी, खेळाडू, संघमालक या सर्वांचे मनपूर्वक आभार आहेत. असेच सर्वजण माझ्या पाठीशी राहा ही विनंती असेल. एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर कधी ना कधी तुम्हाला मालवणी भाषा नक्की ऐकायला मिळेल. तोपर्यंत आपण सर्वांनी वाट बघूया आणि मालवणी भाषेला असंच सर्वांनी पुढे नेण्यासाठी प्रयत्न करूया. धन्यवाद. देव बरा करो.
एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर ऑडिशनसाठी निवड होणं हेही नसे थोडके. जगातील या मोठ्या प्लॅटफॉर्मवर मालवणी भाषेची, मालवणी माणसाची दखल घेतली गेली ही आपल्या कोकणवासियांसाठी, मालवणी भाषेवर प्रेम करणाऱ्या प्रत्येकासाठी अभिमानाची बाब. लवकरच या आपल्या माणसाचो, बादल चौधरींचो आवाज I P एलच्या स्टुडिओत घुमू देत हेच शुभेच्छा. या निमित्तानं कोकणसाद लाईव्हनं त्यांची खास मुलाखत घेतली आहे. ही मुलाखत तुम्हाला बावीस मार्चला पाहता येणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.